chhava सिनेमाची सध्या चर्चा सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराजांचा इतिहास या सिनेमातून जगभरात पोहोचतोय. संभाजी महाराजांचं शौर्य, त्यांच्या बलिदानाबद्दल बोललं जातंय. तर त्यांच्या पश्चात काय काय घडलं, त्यांच्या कुटुंबाचं काय झालं याबद्दल आता जाणून घेण्याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये निर्माण झाली आहे. तर संभाजी महाराजांचं लग्न येसुबाईंसोबत झालं. छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांना दोन अपत्ये झाली, कन्या भवानीबाई आणि पुत्र शाहू. संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई अर्थातच शंभूकन्या भवानीबाईंचा जन्म चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी पिलाजी राजे शिर्के यांच्या शृंगारपुरातील वाड्यात झालाय. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर भवानीबाई देखील येसुबाई महाराणी तसंच धाकटे बंधू शाहू महाराज यांच्यासोबत औरंगजेबाच्या नजरकैदेत होत्या. नंतर त्यांचं लग्न शंकराजी महाडिक यांच्यासोबत झालं. शहाजीराजेंच्या स्वराज्यापासूनच महाडिक कुटुंबांचे भोसले कुटुंबियांसोबत जवळचे संबंध होते. भवानीबाई त्यांच्या वडिलांप्रमाणेच धाडशी होत्या. शंकराजी महाडिक यांचं निधन झालं होतं तेव्हा भवानीबाई सती गेल्या. तर शंकराजी महाडिक यांनी जिंजीचा किल्ला आपल्या स्वराज्यात राहावा यासाठी खूप प्रयत्न केले होते. शाहू महाराजांचा बहिणीवर म्हणजेच भवानीबाईंवर विशेष जीव होता. त्यांनी भवानीबाईंना तब्बल चोवीस गावाची सनद दिली होती. तसंच सत्तरहून अधिक वाड्यांची सनद दिल्याची माहिती आहे. सातारा जिल्ह्यात अनेक ऐतिहासिक ठेवे आहेत. त्यापैकीच एक आहे पाटण तालुक्यातील तारडे गावातील हे वाडे. भवानीबाईंना दोन अपत्ये होती, दुर्गोजी आणि अंबाजी. आजही तारडे गावात राजे महाडिक वंशजांचं अस्तित्व टिकून आहे. या गावात त्यांचे आठ वाडे दिमाखात उभे असल्याचं पाहायला मिळतंय. या वाड्यांचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर पाहायला मिळतात. तर तारडे गावातला दोन नद्यांच्या संगमावर आजही भवानीबाईंची समाधी आपल्याला पाहायला मिळते.